नमस्कार मित्रांनो, MK Vlogsवर आपलं स्वागत आहे. तर आज आपण आलो आहोत औरंगाबाद येथील सुप्रसिद्ध लेण्या औरंगाबाद लेणी येथे. तर भगवान बुद्धाच्या काळातील या लेण्या आहेत आणि आपण समोर बघणारच आहोत की कशा प्रकारे लेण्या बांधल्या गेलेल्या आहेत आणि किती कोरीव काम केलेले आहे. औरंगाबाद लेणी अर्थातच छत्रपती संभाजीनगर लेणी. या सर्व लेण्या इसवी सन 7व्या शतकात कोरण्यात आलेल्या आहेत. या बौद्ध लेण्या असल्याचा संदर्भ कान्हेरीच्या विशाल चैत्यामध्ये आपल्याला आढळून येतो.
याचे हे तुटलेले पाहिजे तोंड.
बीबी का मकबरापासून या बौद्ध लेण्या सुमारे 2 किलोमीटर अंतरावर असून येथे असणाऱ्या बौद्ध लेण्यांची संख्या 12 इतकी आहे.
मेडिटेशन रूम म्हणता येईल.
तुलनेने मृदू असलेल्या बेसॉल्ट खडकामध्ये या लेण्या कोरण्यात आलेल्या आहेत.
हे साईडचे पण
चल.
गुफा अशी गौतम Buddha नाक तोडलेले का?
तोडफोड केलेली होती ना तेव्हा.
तो राहू शकतो आपले.
हे पाय ना, इतका अंधार वगैरे असून एक किडा पण नाही इथं.
साफ ठेवलं ना, असं तर या ज्या मूर्त्या आहेत ना, हे कशा भगवान बुद्धाला आहे ना फॉलो, त्याचे फॉलोअर म्हणू शकतो भगवान बुद्धाचे, त्यांच्या मार्गावर चालणार आहे. कारण की समोर सर्वात समोर इथं भगवान बुद्ध दिसायले. तर भगवान बुद्धांना जे दाखवलेला मार्ग आहे तर त्यांना जे फॉलो करणाऱ्या महिला आहेत सगळ्या. प्रत्येकांची मुद्रा वेगळी, काहींच्या हातामध्ये कमळ, काहींच्या हातामध्ये गुलाब.
प्रत्येक मुद्रेतून शांततेचा संदेश देण्यात आलेला आहे.
हां, याच्यामध्ये एक विष्णुगुप्त यांनी लिहिलेली आहे ना पुस्तक आहे जातक कथा पंचतंत्र की कहाणी. त्याच्यामध्ये खूप साऱ्या अशा स्टोरीज आहेत गौतम बुद्धाच्या बद्दल, त्यांच्या पुराणे आहे ना, म्हणजे त्याच्या पूर्व लाईफबद्दल लिहिलेलं आहे गौतम बुद्धाच्या. महायान बुद्धिझममध्ये असा कन्सेप्ट पाळला जातो. त्याच्यामधले हे तुम्ही बघू शकता नौकावर काही सवारी आहेत, म्हणजे स्वार नौका सैनिक आहेत जे गौतम बुद्धाचे फॉलोअर आहेत, त्यांना नमन करतात. काही वेगळ्या पंथाचे लोक दिसतात तिथे. हे वॉरियर कल्ट, त्याच्या हातामध्ये धनुष्यबाण वगैरे ते बघू शकता तुम्ही. हे प्रत्येक मूर्तीमध्ये बघू शकतो हे सगळे त्यांनी बोधिसत्व आहेत, कारण की महायान काळातले आहे ना हे बुद्ध धर्माचे आहे ना दोन सेक्ट पडलेले आहेत तसे, महायान आणि हिनयान नाही तर थेरावाडा म्हणायचं, थेरावादा बुद्धिझम ते म्हणजे जुनं आहे.
हिनयान. अच्छा.
आणि जे महायाना बुद्धिझम नाही का, त्याच्यामध्ये सर्वात जास्त ज्या मूर्ती आहेत इकडे बनलेल्या औरंगाबाद केवच्या, ते महायाना बुद्धिझमचे फॉलोअर आहेत त्यांनी कोरलेलं आहे. तर त्याच्यामध्ये प्रत्येक जे गौतम बुद्धाचे तुम्ही हे बघता ना, ते एक बोधिसत्व आहे. महायाना बुद्धिझममध्ये जसं म्हणतात, कारण की जे पण गौतम बुद्धाचे लेवल म्हणजे त्यांच्या मार्गावर जातात ते बोधिसत्व बनतात एका वेळानंतर.
ह्या ज्या वरती मूर्त्या कोरलेल्या आहेत त्या कोणत्या आहेत?
तुम्ही प्रत्येक आहे ना याचं बघू शकता, जसं की ते वरती जे सिंह वगैरे दिसतात ना, सिंह आणि त्याच्यासोबत जे त्याचे सिंहासोबत जे काही माणसं बघू शकतात ते गौतम बुद्धाला बोधिसत्वाजवळ जे नमन चालतं.
अच्छा.
तर हे खाली तुम्ही बघू शकता त्याच्या मागं नागाची आहे ना आकृती कोरलेली, हे नागवंशी लोक आहेत जे फॉलोअर आहेत ते सांगेल की बुद्धाला नमन करतात.
ठीक
तसे हत्ती म्हणजे खूप साऱ्या अशा जातक कथा आहेत, त्याच्यामध्ये हत्तीला आहे ना गौतम बुद्धाचं प्रतीक दाखवलेलं आहे, त्याच्यामुळे हत्ती पण गौतम बुद्धाचं एक प्रतीक आहे.
ठीक.
तर ते पण काही लोक जे गौतम बुद्धाचे फॉलो.
तर मित्रांनो, तर आपण आता आतमध्ये जाऊन बघूयात की भगवान बुद्धाची ही भव्य दिव्य जी मूर्ती आहे ती कशा प्रकारे आहे. तर आतमध्ये आल्यानंतर आपल्याला इथे दिसेल की हे जे इकडे दाखवा एकदा, हे जे भगवान बुद्धाचे अनुयायी आहेत ते त्यांना नमन करण्यासाठी इथे त्यांची पुतळी उभारलेली आहेत. आणि त्याचप्रकारे ही मूर्ती आपण बघू शकता.
तर ही जी मूर्ती आहे याचा जो कलर आहे तो तांबडा किंवा आपण लालसर प्रकारे म्हणू शकतो.
सातव्या शतकात बांधलेली आहे समजा.
7व्या शतकात बांधलेली आहे आणि याचा जो कलर आहे तो अजूनही टिकून आहे. म्हणजे कशा प्रकारे आपण याला कलर दिलेला आहे आपण बघू शकतो की ते आजही टिकून आहे. तर या पुढील माहिती आपण समोर गेल्यानंतर बघूया.
तर ही आहे लेणी क्रमांक 6 औरंगाबाद लेणीमधली. तर तुम्ही इकडे जे गौतम बुद्धाचं जे मेन द्वार आहे त्याजवळ दोन वेगळ्या मूर्त्या बघू शकता. ते खरं म्हटलं तर गौतम बुद्धाचे दोन द्वारपाल आहेत, त्यांचं नाव पद्मपाणी, वज्रपाणी. हे जेव्हा आपण मधामध्ये जातो इकडे तुम्ही बघू शकता जे गौतम बुद्धाच्या मूर्तीवरचं जे कोरीव काम केलेलं आहे, जे कलर, जे रंग त्या मूर्तीवरचा तेवढा काही गेला नाही, कारण फक्त ही तेवढी राखून ठेवली. हा नागवंशी राजा, नागराजा.
हे का
खाली खड्ड्यावर
बॅटरीला?
नाही पण आहे बरंच. अरे दगड लाल आहे रे, का कलर मारला होता रे त्यांनी. तर अशा प्रकारे आपण आज औरंगाबाद लेणी इकडे आलेलो आहे आणि इकडची सगळी माहिती घेतलेली आहे. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.